अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर जिल्हा काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश येलगुलवार आणि सोलापूर शहर कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केला. यावेळी माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, आनंदराव सोनकांबळे, पंचायत सदस्य धनेश अचलेरे, तुकाराम कोळेकर, विश्रांत गायकवाड, शंकर येणेगूर, जगदीश आणठर, विजय राठोड, नागराज पाटील, सुनील देवकर, माजी नगरसेवक लाला राठोड, सद्दाम शेरीकर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, विजय राठोड, विश्वनाथ भरमशेट्टी, व्यंकट मोरे, सिद्धाराम भंडारकवठे, अशफाक अक्सापुरे, विनीत पाटील, मैनुद्दीन कोरबू, सोमनाथ चिकलांडे, बाबू राठोड, शकीर पटेल, इरण्णा दसाडे, नाना नदाफ, नितीन ननावरे, परीक्षित चौगुले आदींसह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.